बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर ज्या पद्धतीचा अन्याय होतोय त्याच्या विरोधात मूकमोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीचा भयानक प्रकार सोशल मीडियाद्वारे आणि काही प्रेसच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय, त्याच्या निषेधार्थ मूकमोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर प्रत्येक देशामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी असते आणि बांगलादेश सरकार ते करत नाहीये. त्यांच्यावर एक दबाव निर्माण करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीचे मूकमोर्चे, ज्याच्यामधनं आपल्या देशातल्या लोकांचा मोठा आक्रोश हा त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधलं काम हे आज देशभर चालू आहे. मला एक आशावाद वाटतो की सरकार त्यांचं जागं होईल आणि आपल्या समाजातल्या लोकांवर अन्याय होऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका भविष्यकाळात घेईल.
देशमध्ये जे हिंदूंवर अनन्वित अत्याचार चाललेले आहेत आणि सर्वात जर वाईट काय असेल तर तिथल्या महिलांच्या माध्यमातून तिथल्या हिंदू महिलांवर अत्याचार केले जात आहेत. ही अतिशय दुर्मिळ अशा पद्धतीची घटना या ठिकाणी बांगलादेशमध्ये घडते आणि त्याविरोधात संपूर्ण भारत देशामध्ये संपूर्ण हिंदू समाज या ठिकाणी एकवटण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हे सर्व मूक मोर्चे संपूर्ण भारतभर या ठिकाणी काढले जात आहेत. या माध्यमातून त्या सरकारवर कशा पद्धतीनं दबाव आणता येईल आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्यावर कशा पद्धतीनं दबाव आणता येईल या दृष्टिकोनातून खरं तर हे हिंदू मूक मोर्चे या ठिकाणी सर्वत्र हिंदुस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि यातून बोध घेऊन तिथल्या बांगलादेशच्या सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी हे जे चाललेले अनन्वित अत्याचार आहेत ते थांबवावेत, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्यांना फार मोठी किंमत त्याची मोजावी लागेल.